येवला तालुक्यातील पाटोदा येथे विविध उपक्रमांनी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. सकाळी आठ वाजता छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वारासमोर मूर्तीची स्थापना करत मानवंदना करून आरती झाली. शिवजयंती निमित्ताने पाटोदा येथे विविध सामाजिक उपक्रमही राबविण्यात आले. यामध्ये डोहवस्ती शाळा, जिल्हा परिषद शाळा, अभिनव बालविकास शाळा तसेच जनता विद्यालय शाळा पाटोदा शालेय विद्यार्थ्यांना गुणवंत विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पेन तसेच कपडे जनता विद्यालय पाटोदा येथे सीसीटीव्ही देण्यात आले. गावात तसेच सार्वजनिक ठिकाणी कचराकुंडी, डस्टबिन वाटप करण्यात आलं. यासाठी समितीचे अध्यक्ष ऋषी बोराडे, उपाध्यक्ष ऋषी जाधव, शिवजयंती उत्सव समिती तसेच पाटोदा ग्रामस्थांनी, शिवभक्तांनी अथक परिश्रम घेतले. सायंकाळी भव्य दिव्य असा महाप्रसाद कैलास घोरपडे यांच्यातर्फे देण्यात आला. सायंकाळी भव्य दिव्य शोभा यात्रेत राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज त्याचबरोबर महाराजांचे मावळे यांच्या वेशभूषा तरुणांनी केल्या. यावेळी लाठ्याकाठ्या प्रात्यक्षिके, लेझिम पथक मिरवणुकीसाठी हजर होते. यापुढेही असे सामाजिक उपक्रम राबविण्याचा मानस पाटोदा येथील आयोजकांच्या वतीने ठेवण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.